नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
मिळालेल्या माहितीनुसार केंद्रातील सरकारने मार्च 2025मध्ये केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 2 टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय घेतला होता. हा महागाई भत्ता वाढीनंतर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 55 टक्क्यापर्यंत पोहोचला आहे. ही वाढ जानेवारी 2025 पासून लागू असून आता जुलै 2025 पासून पुन्हा एकदा केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढणार आहे. खरं तर सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ हा मिळत असतो. पहिला लाभ जानेवारी महिन्यामध्ये आणि दुसरा लाभ हा जुलै महिन्यामध्ये मिळतो. जानेवारी महिन्यापासून जी काही महागाई भत्ता वाढ लागू केली जाते त्याचा अधिकृत शासन निर्णय हा साधारणतः मार्च महिन्यामध्ये निघतो आणि जुलै महिन्यापासून जो काही महागाई भत्ता वाढ लागू केली जाते त्याचा अधिकृत शासन निर्णय हा साधारणपणे दसरा किंवा दिवाळीच्या आसपास निघत असतो. महागाई भत्ता वाढ ही AICPIच्या आकडेवारीनुसार ठरत असते. जानेवारी
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.